नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळ्याला आता सुरुवात होत आहे. थोडी गरमी थोडी थंडी असं वातावरण आहे. अगदी खूप कडक उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण तिखट भाज्या खाण्याचा जरा कंटाळाच करतो. उन्हाळ्यात जरा थंड पदार्थ, लाईट भाज्या खाण्याची इच्छा होते. तर म्हटलं आता कडक उन्हाळा लागायच्या आतच आपण जरा छान झणझणीत बेत करूयात आज. तर मी आज काळ्या मसाल्याची पाटोडीची आमटी करणार आहे. तो चला आपण लगेचच मसाला वाटण करून घेऊयात. गॅसवर मी एक जाळी ठेवली आहे, त्यावर आपल्याला लसूण ठेवायचा आहे भाजत सालासकट. थोडं खोबरं भाजून घेऊया आणि 2 कांदे ते छान काळं भाजून घ्यायचं आहे. खोबरं तसं लवकर भाजलं जातं, त्यामुळे आपण त्याला उलटापालटा करत राहायचं आहे. असं काळं झालं आहे, आता आपण याला काढून घेऊया. कांदा भाजू द्यायचा आहे अजून. इतकं काळं झालं आहे तर आपण यालाही काढून घेऊया. छान कांदा भाजू द्यायचा आहे. लसूण पण आता छान काळा भाजला गेला आहे, तव्यात आपण काढून घेऊया. कांदा होतोय अजून, कांदा पण छान भाजला गेला आहे. आता आपण यालाही काढून घ्यायचं आहे मस्त. नाही त्याला गार होऊ द्यायचं आहे. तर हे भाजलेलं जर गार झालेलं आहे तर आपण याला काढून घेऊया. याचे जेवढे साल निघतील तेवढेच काढायचे, थोडेफार राहिले तर राहू द्यायचे. त्याची एक छान चव येते. छान थोडंसं मस्त जवळ छान चव येईल याची. लसूण सोलून घेतला आहे. आता हा कांदा, याचा आपल्याला फक्त हे एवढा भाग काढून घ्यायचा आहे आणि थोडी साल जेवढी निघेल तेवढी वरची, पूर्ण नाही साफ करायची. गरम आहे अजून. तुकडा करून आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून देऊया. दुसरा कांदा पण थोडं अद्रक घालायचं आहे. आणि आता हे खोबरं याचे पण आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे. असे मस्त छान भाजले गेले, तुम्ही पाहू शकता, मस्त एकदम छान. खोबरं भाजताना मात्र काळजी घ्यायची, खूप खूप जळून इतकंच भाजायचं आहे.
आता यात आपल्याला थोडी कोथिंबीर पण घालायची आहे. आता याला बारीक वाटून घेते. हे जरा अर्धवट वाटून झालं का त्यात आपण टाकणार आहोत 1 चमचा तिळी, अर्धा चमचा जिरे आणि 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे आपला रोजच्या स्वयंपाकातला मसाला आणि एक अर्धा चमचा हळद घालायची आहे. आणि पुन्हा आता आपण वाटून घेणार आहोत. थोडं पाणी घालून वाटण छान चिकन वाटून घेतलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. तेल घालूया. तेल तापत आलं की हिंग घालायचं आहे आणि या तेलात आपण आता बाजरीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. 2 चमचे घेऊ शकता तुम्ही. छान गुलाबी भाजायचं आहे बाजरीचं पीठ. पीठ आता छान भाजत आलं आहे. आता आपण वाटून घेतलेलं वाटण टाकायचं याच्यात आणि वाटण भाजणार आहोत तोपर्यंत आपण दुसऱ्या स्टोववर पाणी गरम करायला ठेवायचं आहे. मसाला छान भाजला जातो आहे, त्याला तेलही सुटतंय छान. आता आपण त्याला अजून थोडंसं गरम पाणी घालूया. सुरुवातीला थोडंसंच घालायचं आहे. थोडं थोडं गरम पाणी घालायचं म्हणजे आपल्या भाजीला छान तरंगही येतो. आता आपण सर्व पाणी घालून देऊया. 2-2.5 ग्लास पाणी घालणार आहे मी. पूर्ण आमटी तयार झाली आहे. आता आपण तिला चवीप्रमाणे मीठ टाकूया. अतिशय सुंदर वास येतोय, घरभर मसाल्याचा वास दरवळतोय. आता ही झाली आमटी तयार झाली आहे आपली. आता आपल्याला पाटोड्या करून घ्यायच्या आहे. तर मी एका ताटात वाटीभर बेसन पीठ गाळून घेतलं आहे. त्यात आता आपण घालणार आहोत थोडीशी हळद, थोडेसे तिखट अगदी पाव चमचा आणि चवीप्रमाणे मीठ. आमटीत आहे त्यामुळे थोडंसं वडीला चवील इतकंच मीठ घालायचं आहे. थोडेसे ओवा आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर ही ऑप्शनल आहे. बेसन पीठ भिजवताना नेहमी काळजी घ्यावी, त्याला खूप कमी पाणी लागतं. आपण कणिक मळतो त्याप्रमाणे पटकन पाणी टाकलं तर सर्व सैल होऊन जाईल. अगदी थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया.
छान मळून झालं आहे. त्याचे दोन गोळे करून घेते. तर आपण याच्या वड्या करून घेऊया. लाटताना थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान बारीक लाटल्या जातं. तुमच्या आवडीप्रमाणे याला कट करून घ्यायचं करायचं. कट करणार आहे, छोट्या छोट्या वड्या करून घेते. वड्या छान सुरेख कापून घेतल्या आहेत. आता आपण त्यांना आमटीत टाकून देऊया. गॅस फुल करून द्यायचा आहे आणि उकळत्या आमटीत आपण ह्या वड्या सोडून द्यायच्या आहे. सर्व वड्या टाकून दिल्या आहेत. आता छान उकळत आहे, त्यांना एक 10 मिनटं आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. आपण त्यावर थोडी कोथिंबीर टाकून देऊया आणि उकळी आल्यावरच आपण चाळायचं आहे. म्हणूनच आपण उकळत्या पाण्यात गॅस फुल करून ठेव दिला आणि मगच वड्या टाकल्या होत्या. अजिबात वड्या मुरल्या नाही आहेत, छान अखंड वड्या आहेत. आता 10 मिनटं शिजू देऊया. भाजी आपली आता पूर्णपणे तयार झाली आहे. वड्या खूप छान शिजून गेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. वा, मस्तच, एकदम छान. कशी वाटली तुम्हाला आजची भाजीची रेसिपी, पाटोड्याच्या आमटीची रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.